बाबा, अजून थकला नाही का तुम्ही? कमी आवाज करा, नाहीतर आई उठेल. रेवा अजून झोपलेली असते. प्रतिमा तिच्या बेडरूममध्ये येते आणि तिला म्हणते, रेवा उठ ना बेटा, सकाळचे 9 वाजलेत. तर रेवा म्हणते, मॉम आज सुट्टी आहे ना, मग काय इतक्या लवकर उठायचं? प्रतिमा म्हणते, हो सुट्टी आहे, परंतु आज मला तुझी भेट एका स्पेशल माणसाची घालून द्यायची आहे. चल लवकर आवरून घे, आपल्याला जायचंय. हे ऐकून रेवाचे डोळे खाडकन उघडतात आणि ती विचारते, स्पेशल माणसाला भेटायला जायचंय म्हणजे कोणाला? प्रतिमा हसते आणि स्माईल करत म्हणते, आहे कोणतरी समवन स्पेशल, तू चल तर माझ्याबरोबर, 15 मिनिटात आवर, मी बाहेर तुझी वाट पाहते. असं म्हणून प्रतिमा बाहेर निघून जाते. रेवा एकटक तिच्या मॉमकडे पाहत असते. तिच्या डोळ्यासमोरून मागील 10 वर्षाचा काळ जातो. रेवा अवघी 10 वर्षांची होती तेव्हा तिचे बाबा हे जग सोडून गेलेले. त्यांचा अपघाती मृत्यू झाला होता. घरची परिस्थिती अत्यंत नाजूक होती, परंतु प्रतिमाने या परिस्थितीवर मात केली. न डगमगता स्वतःच्या पायावर उभं राहून तिने रेवाला वाढवलं होतं. चांगली संपत्तीही कमवली होती. जेव्हापासून रेवाला कळायला लागलं होतं की आईला आता एखाद्या जोडीदाराची खूप गरज आहे, कारण तिला एकटेपणा जाणवेल. मी शिक्षणासाठी बाहेर गेले किंवा लग्न करून गेले तर आई एकटी पडेल. अशा वेळेस तिला जर एखादा साथीदार जोडीदार मिळाला तर तिच्यासाठी सगळं जगणं सुसह्य होईल. त्यामुळे ती प्रतिमाला दुसरं लग्न करण्याबद्दल समजावून सांगत होती. परंतु आधी तर प्रतिमाने त्यासाठी नकार दिला. त्यानंतर मात्र ती तयार झाली होती आणि आज रेवा प्रतिमाला तिच्या बॉयफ्रेंडशी भेटवण्यासाठी घेऊन चालली होती. त्यामुळे रेवा खूप एक्सायटेड होती. ती तयार होऊन बाहेर येते आणि प्रतिमाला म्हणते, चल मॉम जायचंय ना, तुझा स्पेशल फ्रेंड आपली वाट पाहत असेल. हे ऐकून प्रतिमा लाजते. रेवा म्हणते, लाजून लाजून गाल गुलाबी झाले तुझे मॉम, तिथे गेल्यावर तर काय होईल देवास ठाऊक. रेवा आणि प्रतिमा या दोघी एका कॅफेमध्ये पोहोचतात. प्रतिमा तिच्या बॉयफ्रेंडला फोन करते. हा बॉयफ्रेंड म्हणतो, मी येतोय 5 मिनिटात, तोपर्यंत तुम्ही ऑर्डर द्या. प्रतिमा 3 कोल्ड कॉफीची ऑर्डर देते, परंतु रेवा प्रतिमाला प्रतिमाचा बॉयफ्रेंड कोण आहे हे जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक असते. तेवढ्यात प्रतिमाचा बॉयफ्रेंड सिद्धार्थ येथे येतो आणि सिद्धार्थला पाहण्याची रेवाची जेवढी एक्साइटमेंट असते ती धक्क्यात बदलते. तिला जबरदस्त धक्का बसतो. प्रतिमा म्हणते, रेवा हा आहे सिद्धार्थ, मी याच्याशी लग्न करायचं ठरवलंय. सिद्धार्थ रेवाला हॅलो म्हणतो आणि तो हात पुढे करतो. रेवाला जबर धक्का बसलेला असतो. ती सिद्धार्थशी हात मिळवत नाही. प्रतिमा सिद्धार्थला बसायला सांगते. प्रतिमा रेवाला म्हणते, हा सिद्धार्थ आहे, 2 महिन्यांपूर्वी आमची ओळख झाली. मोठा बिझनेसमॅन आहे तो आणि हळूहळू आमच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. सिद्धार्थचं लग्न झालेलं नाहीये, तो अविवाहित आहे. त्याला मी आपल्या दोघींबद्दल सगळं सांगितलंय तरी तो माझ्याशी लग्न करायला तयार आहे. त्याच्यासारखा जोडीदार मला मिळाला हे खरंच माझं नशीब आहे. रेवा सगळं शांतपणे ऐकून घेत असते, परंतु तिच्या मनात खदखद सुरू असते. तिला सिद्धार्थचा खूप राग आलेला असतो. आता उठावं आणि सिद्धार्थच्या खाडकन थोबाडीत मारावी अशी तिच्या इच्छा होत असते. परंतु प्रतिमाच्या चेहऱ्यावरचा आनंद, ती किती खुश आहे हे पाहून ती गप्प बसते. थोड्या वेळानंतर प्रतिमा आणि रेवा या दोघी घरी पोहोचतात. तेव्हा प्रतिमा रेवाला विचारते, रेवा काय झालं होतं ग तुला? सिद्धार्थला भेटायला किती एक्सायटेड होतीस तू, परंतु सिद्धार्थ आल्यानंतर अचानक शांत झालीस, त्याच्याशी काहीच बोलली नाही. काय झालं? तुला नाही का आवडला तो? तुझ्या मनात काही शंका आहे का? रेवाच्या मनात विचारांचा महापूर आलेला असतो. आईला सिद्धार्थचं सत्य सांगावं का हा प्रश्न तिच्या मनात येतो. पण आधी सिद्धार्थशी बोलूया, मग आईला सांगायचं असं ती ठरवते आणि प्रतिमाला म्हणते, काही नाही आई, सिद्धार्थला पाहिल्यावर मला बाबांची आठवण झाली म्हणून काही बोलताच आलं नाही. आपण पुन्हा त्याला कधीतरी भेटू. प्रतिमा म्हणते, हो चालेल. प्रतिमा गेल्यानंतर रेवा लगेचच सिद्धार्थला फोन करते आणि म्हणते, मला तुला उद्या भेटायचंय. सिद्धार्थ म्हणतो, मला माहीतच होतं, ठीक आहे भेटू आपल्या नेहमीच्या ठिकाणी, असं म्हणून तो फोन कट करतो. सिद्धार्थला खूप आनंद झालेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी रेवा आणि सिद्धार्थ त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी भेटतात. तेव्हा रेवा सिद्धार्थला विचारते, हे सगळं काय चाललंय तुझं? सिद्धार्थ म्हणतो, कुठे काय चाललंय? रेवा चिडून म्हणते, काही कळत नाहीये असं बोलू नको. काल तू माझ्या आईबरोबर मला भेटायला आला होतास, तिचा बॉयफ्रेंड म्हणून. तू हे सगळं कसं करू शकतोस? तू तर माझा बॉयफ्रेंड आहेस ना. सिद्धार्थ हसू लागतो आणि म्हणतो, अगं रेवा, हे तर कॉमन आहे. माझ्यासारखे हँडसम मुलांच्या अनेक गर्लफ्रेंड असतात. जशी तू माझी गर्लफ्रेंड तशी तुझी आईसुद्धा. त्यात एवढं शॉक होण्यासारखं काय आहे? रेवा चिडून म्हणते, वेडा झाला आहेस की तू? तुला जेव्हा कळालं की प्रतिमा ही माझी आई आहे तेव्हा तू हे सगळं का पुढे नेलं? सिद्धार्थ म्हणतो, तुला खरं सांगू, जेव्हा प्रतिमा आणि माझी ओळख झाली तेव्हा मला नव्हतं माहीत की तुझी मॉम आहे. आमच्या दोघांचं अफेअर सुरू झालं आणि मग ते मला कळालं. पण एक मला खूप एक्सायटिंग वाटलं की एकाच वेळेस मी आई आणि मुलगी या दोघींचा बॉयफ्रेंड आहे. रेवा म्हणते, तुला कसं कळत नाहीये? आपल्या जनरेशनमध्ये हे चालतं, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड. ना तुला माझ्याशी लग्न करायचंय ना मला तुझ्याशी लग्न करायचंय. लग्न नावाचा विशेष नाहीये माझ्या मनात. परंतु आई तुझ्याशी लग्न करण्याची स्वप्न पाहते, आयुष्याचा जोडीदार म्हणून तुझ्याकडे पाहते. सिद्धार्थ म्हणतो, परंतु मी पाहत नाहीये ना, मी तर फक्त तिचा फायदा उचलणार.
आणि मग इतर मुलींसारखं सोडून देणार. रेवाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, तुला नाही का लाज वाटत? स्वतःच्या तोंडातूनच म्हणतेस ना की तुला लग्न करायचं नाहीये, मग का तिच्या भावनांशी खेळतोयस? सिद्धार्थ म्हणतो, नको बोर करू, जर तुला माझ्याशी नातं ठेवायचं नसेल तर आत्ताच सांग, मला दुसरी गर्लफ्रेंड पाहायला. असं म्हणून सिद्धार्थ तेथून निघून जातो. रेवाला समजतं की तिची आई खूप मोठ्या संकटात आहे. ती इमोशनली कनेक्ट होण्याआधी तिला सिद्धार्थ सत्य सांगावं लागेल, नाहीतर ती पूर्णपणे कोलमडून जाईल. रेवा घरी जाऊन प्रतिमाला सगळं सांगायचं ठरवते. ती घरी येते आणि प्रतिमाला म्हणते, मॉम, तुला मला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तर प्रतिमा खूप खुश असते आणि म्हणते, त्याआधी माझी एक गुड न्यूज ऐक. मला सिद्धार्थने प्रपोज केलाय, मला लग्नासाठी मागणी घातली आहे. हे ऐकून रेवाच्या पायाखालची जमीनच सरकते. रेवाला समजतं सिद्धार्थ ते सगळं जाणून बुजून करतोय, परंतु आईला त्याचं सत्य सांगायचं कसं? आईला खूप मोठा धक्का बसेल, आई स्वतःला सावरू शकणार नाही असा विचार करून ती गप्प बसते. रेवाला रात्रभर झोप लागत नाही. आईला त्या सिद्धार्थच्या कचाट्यातून कसं सोडवायचं, तिला सिद्धार्थचं सत्य कसं सांगायचं हाच विचार ती करत असते. अचानक तिला एक कल्पना सुचते. आता सिद्धार्थला कायमचा धडा शिकवायचा असं ती ठरवते. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रतिमा रेवाला सांगते की मी आणि सिद्धार्थ आज लंच डेटवर भेटणार आहोत. रेवाला हेच हवं असतं. रेवा लगेचच सिद्धार्थच्या सगळ्या गर्लफ्रेंडचे कॉन्टॅक्ट मिळवते आणि त्या सगळ्यांना फोन करून सिद्धार्थ तिच्या आईशी कसा वागतोय याबद्दल सांगते. या सर्व मुलींना सिद्धार्थने फसवलेलं असतं आणि सोडून दिलेलं असतं, त्यामुळे या मुली सिद्धार्थवर चिडलेल्या असतात. त्याला धडा शिकवायचा त्यांना ठरवलेलं असतं. त्या सगळ्या मुली रेवाची साथ द्यायचं ठरवतात. रेवा त्यांना आपला प्लान सांगते. इकडे प्रतिमा आणि सिद्धार्थ हे दोघे लंच डेटवर भेटतात तेव्हा प्रतिमा खूप खुश असते, तर सिद्धार्थ सुद्धा त्याच्या प्लॅनप्रमाणे वागत असतो. परंतु तेवढ्या सिद्धार्थची गर्लफ्रेंड सायली तेथे येते आणि म्हणते, सिद्धार्थ, काय रे सिद्धार्थ, किती दिवसापासून भेटला नाहीयेस? आपण तर लग्न करणार होतो ना, सांग माझ्या बाबांशी बोलायला कधी येतोय? या गर्लफ्रेंडला पाहून सिद्धार्थला मोठा धक्काच बसतो. तर सिद्धार्थची ही गर्लफ्रेंड आहे हे पाहून प्रतिमाला मोठा धक्का बसतो. प्रतिमा विचारते, सिद्धार्थ कोण आहे ही मुलगी? सिद्धार्थ म्हणतो, मला माहीत नाहीये. तर सायली म्हणते, असं कसं नाही माहीत? आणि ती प्रतिमाला लगेचच त्यांचे फोटोज दाखवते जेथे हे दोघे एकमेकांच्या जवळ असतात. हे पाहून प्रतिमाला धक्काच बसतो. सिद्धार्थ आपल्याला फसवतोय हे तिच्या लक्षात येतं. सायलीनंतर लगेचच प्रार्थना तिथे येऊन बसते. ती सुद्धा सिद्धार्थ माझा बॉयफ्रेंड आहे हे प्रतिमाला सांगते. आणि मग एकानंतर एक अनेक मुली तेथे येतात.
चांगलीच गर्दी जमते. सिद्धार्थ हा किती खोटारडा आहे, तो किती मुलींबरोबर प्रेमाचं नाटक करतो हे प्रतिमाच्या लक्षात येतं. तेव्हा तिला जबरदस्त धक्का बसलेला असतो. तिला वाईट वाटलेलं असतं. ती म्हणते, सिद्धार्थ तू मला फसवलंय, तू फक्त माझाच फायदा उचलत होतास. मला असं वाटलं की मला आयुष्याचा जोडीदार मिळाला आहे, परंतु मला पुन्हा एकदा विश्वासघातच मिळाला. तेवढ्यात रेवा तेथे येते आणि म्हणते, आई हा सिद्धांत चुकीचा आहे, म्हणजे सगळे चुकीचे असतील असं नाहीये. प्रतिमा विचारते, तू इथे कशी? रेवा म्हणते, मी सुद्धा सिद्धार्थची गर्लफ्रेंड होते. प्रतिमाचा विश्वासच बसत नाही. रेवा म्हणते, त्या दिवशी सिद्धार्थला भेटण्यासाठी मी तेथे आले तेव्हाच मला सगळं सत्य कळालं. त्यानंतर मी सिद्धार्थला जाब विचारला तर त्याने सांगितलं की तो फक्त एक एक्साइटमेंट म्हणून तुला डेट करतोय, पण तू तर त्याच्यामध्ये पूर्ण गुंतली होती, म्हणून त्याचं सत्य समोर आणण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून हा प्लॅन केला होता. प्रतिमा म्हणते, रेवा खरं बोलतेस तू, मी चुकीच्या मुलाची निवड केली. यानंतर मी आयुष्याचा जोडीदार चांगला पारखून घेईल, अशा चुकीच्या मुलाच्या नादीलाही लागणार. या सगळ्या मुली सिद्धार्थला उठाबशा काढायला सांगतात आणि एकेकीचे पाय धरून माफी मागायला लावतात. सिद्धार्थ तेथून पळून जातो. त्याला चांगलीच अद्दल घडते. पुढे जाऊन प्रतिमा एका चांगल्या मुलाची निवड करते आणि त्याच्याशी लग्न करते. ती आयुष्यभर सुखी राहते. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. बाबा.